त्यानंतर पहा प्रश्न, डावीकडे दिलेल्या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्दाचा पर्याय क्रमांक निवडा. कोकिळा, कोकिळे, पोपट, कोकिळी का कोकिळ? तर कोकिळाचं विरुद्धलिंगी आहे कोकिळ. 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पहा, पाणी भरण्याच्या ठिकाणाला पाणवठा म्हणतात, तसे फुकट पाणी मिळण्याच्या ठिकाणाला काय म्हणतात? पाणपोई, नळ, तलाव का पाणथळ? तर फुकट पाणी मिळण्याच्या ठिकाणाला पाणपोई असे म्हणतात. 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे. पुढील प्रश्न, केवढी खोल दरी ही या वाक्याच्या शेवटी कोणते चिन्ह द्याल? प्रश्नचिन्ह, अर्धविराम, उद्गारचिन्ह का एकेरी अवतरण? तर पहा, केवढी खोल दरी ही हे उद्गारवाचक वाक्य म्हणून उद्गारचिन्ह येणार आहे. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पहा, जसे जडीबुटी, झाडलोट, जीवजंतू, तसे खबर काय? बात, चिट्टी, बिखर का नाबर? खबर, बात हे जोडशब्द आहे. 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे. पुढील प्रश्न, सोबतच्या आकृतीमध्ये एक म्हण दडली आहे, ती ओळखून तिचे पाचवे व शेवटचे अक्षर क्रमाने कोणते येईल हे सांगायचे आपल्याला. तर पहा, यातील म्हण कोणतं असणार आहे? तर पहा, लेकी बोले सुने लागे, लेकी बोले सुने लागे ही आहे याच्यातील म्हण. मग यातील आपल्याला काय मिळालं आहे? पाचवे व शेवटचे, 1 2 3 4 5, सु आणि गे, सु आणि गे, 3 नंबरचा पर्याय पहा बरोबर आहे. यालाच तुम्हाला गोल करावं लागणार आहे. अशा प्रकारे म्हण ओळखून आपल्याला हे प्रश्न सोडवायचं होतं. त्यानंतर पहा, डावीकडे दिलेल्या शब्दाचा विरोधार्थी शब्दाचा पर्याय क्रमांक ओळखा. शेष, अनुशेष, निशेष, कुशेष का विशेष? तर शेषचं विरोधार्थी आहे निशेष. अशुद्ध शब्दाचा पर्याय क्रमांक निवडा. अंतर्भूत, एकांकिका, कृषीवल, चुळबुळ. तर पहा, चुळबुळ हे शब्द इथे अशुद्ध आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. इथे पहिला उकार असायला हवं. त्यानंतर पहा, खालपैकी बरोबर जोडी कोणती? पहाटेपूर्वीची वेळ सकाळ असते का? नाही, उषःकाल म्हणतात. देशाची सेवा करणारा सैनिक म्हणतात का? नाही, देशसेवक असे म्हणतात. खूप पाऊस पडणे मुसळधार का? तर नाही, खूप पाऊस पडण्याला अतिवृष्टी असे म्हणतात. धान्य साठवण्याची जागा कोठार, अगदी बरोबर आहे, म्हणून यालाच तुम्हाला गोल करावं लागणार आहे. त्यानंतर पहा, चुकीचा अर्थ असलेला वाक्प्रचार शोधा. गंध नसणे, अजिबात ज्ञान नसणे, तिळपापड होणे, अतिशय संताप होणे, नाव मिळवणे, नाव बदलून मिळणे, पोपटपंची करणे, अर्थ न समजता पाठांतर करणे. तर पहा, नाव मिळवणे, नाव बदलून मिळणे हे चुकीचा अर्थ असलेला वाक्प्रचार आहे, बाकीचे सर्व बरोबर आहेत. त्यानंतर पहा, खालपैकी कोणता शब्द उभयवचनी नाही असं म्हणलेलं आहे? शाळा, बाया, आज्ञा, दिशा. तर पहा, बाया हा उभयवचनी नाही, बाकीचे सर्व उभयवचनी आहेत. बायाचा एक वचन आहे बाई. त्यानंतर पहा, या शब्दामध्ये क्रमाने पुढील शब्द कोणता येईल? ग, गा, गी, गी. आता काय येणार आहे? पहिला उकाराचा गु म्हणजे गुरुजी. 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे. या कोष्टकामध्ये आपल्याला मध्यभागी कोणते अक्षर घातलं असता अर्थपूर्ण शब्द तयार होणार नाही म्हणलेलं आहे. तर पहा, साखर अर्थपूर्ण आहे, सादर अर्थपूर्ण आहे, सागर अर्थपूर्ण आहे, साजर अर्थपूर्ण नाही, म्हणून 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे. यालाच तुम्हाला गोल करावं लागणार.